हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Etiology. Etiologyचा मराठीत अर्थ रोग्याच्या कारणाचा अभ्यास करणारे शास्त्र किंवा रोगकारण विज्ञान होत आहे. Etiologyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The etiology of these is uncertain. दुसरा वाक्य आहे, The patients are divided into three groups according to the etiology. तिसरा वाक्य आहे, The etiology of this disorder includes alcoholism and malnutrition. चौथा वाक्य आहे, She was involved in research on the possible viral etiology of human cancer.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.